माझं आयुष्य बी असं हेलकाव घेते अस वाटत बघ असं काय बी कसं विचार करायला लागलीस ग माझं आभ्यावरच प्रेम मला वाटायचं त्याला माझ्या मनातलं कळलं तो माझा होईल त्याला कळल कि तू आता फक्स तर केवढ्याच्या दिसण्यावर आहे पन पण मी लहानपणापासून त्याची काळजी करणारी आणि त्याच्या बिगर दुसऱ्या कुणाचा विचार न करणारी पूर्वी त्याला माझ्या मनातलं सांगून बी काहीच फरक नाही ग पडला पण मी त्याला माझ्या मनातलं ना कशातच मन सारखी आठवण येते त्याची एखादी ये गोष्ट हातात ना निसटताना कसं वाटत ना असं वाटतंय बघ आणि मी काय करू शकत नाही पल्ले या समजत काय होणार आहे अभ्यास कसा करू मी घरी ध्यान कसं देऊ तो कोमा माझा विचार करेल का